अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकर पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या माहितीपूर्ण अशा नवीन व्हिडिओला चालू करते. तर रस्त्यावर पैसे सापडणे शुभ की अशुभ? चालता चालता अचानक वाटेत पैसे सापडणे हे आपल्या सगळ्यांसोबत कधी ना कधी घडत असते. सापडलेले पैसे अचानक मंदिराच्या दानपेटीत टाकतात, तर काही लोक हे पैसे गरजूंना व्यक्तींना दान करतात. मात्र या पैशाचे काय करायचे हा प्रश्नही अनेकांना पडत असतो. याच्यासोबतच वाटते सापडलेले पैसे उचलण्याचेही काही उचलायचे की नाही याबाबतही अनेकांना संभ्रम असतो. पण तुम्हाला माहिती आहे का की रस्त्यावर सापडलेले पैसे यामागे काही संकेत आहेत. रस्त्यावरून चालताना सापडलेले पैसे सापडणे शुभ की अशुभ याबद्दल वास्तुशास्त्र सांगते की हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा, रस्त्यांना चालताना सापडलेले पैसे आपल्याला कोणते संकेत देतात? नवीन काम मिळणार. जर तुम्हाला वाटेत पैसे सापडले किंवा दिसले तर हे सूचित करते की तुम्ही लवकरच नवीन काम मिळणार आहे आणि या कामात प्रगतीसोबत तुम्हाला आर्थिक लाभही होणार असल्याचे हे चिन्ह आहे. दुसरे शुभ संकेत, जीवनात प्रगती होण्याचे संकेत. वाटेत कधीही टाकलेले नाणे दिसले तर ते तुम्ही जीवनात प्रगती दर्शवते. वास्तुशास्त्रानुसार वाटेत पडलेले नाणे तुमच्यापर्यंत पोचण्यापूर्वी ते अनेकांच्या हातातून गेलेले असते. अशा स्थितीत त्या नाण्यामध्ये अज्ञात लोकांची सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्यामुळे तुमच्या जीवनात केवळ आनंदच येणार आहे. तिसरा संकेत आहे वडीलपार्जित जमीन संपत्ती मिळण्याचे संकेत. रस्त्यावरून चालताना असताना कधी पैशाने भरलेली पर्स मिळाली तर ते खूप शुभ मानले जाते. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर पैशाने भरलेली पर्स मिळणे हे संकेत करते की तुम्हाला वडीलपार्जित संपत्ती मिळू शकते आणि त्याचबरोबर तुम्हाला पैसेही मिळू शकतात.
त्यानंतर देवांचा आशीर्वाद. वाटेत रस्त्याने चालताना नाणी सापडली तर देव तुमच्या पाठीशी आहे. खरे तर नाणी हे धातूचे असतात, त्यामुळे पडलेल्या नाण्याला देवी आशीर्वाद मिळतात असे मानले जाते. अशा वेळी कोणत्याही मालमत्तेत गुंतवणूक करून केली तर नफा होईल हे संकेत तुम्हाला मिळतात. या प्रकारचे अनेक संकेत आपल्याला मिळत असतात. कधीही रस्त्यावरून चालत असताना सापडलेले नाणे हे शुभ मानून आपल्या जवळ ठेवावे, कारण त्यामध्ये भरपूर अशी सकारात्मकता असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. त्याचबरोबर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.